नमस्कार, आपण पाहत आहात उमरगा Live. उमरगा लाईव्हमध्ये आपलं स्वागत आहे. उस्मानाबाद लोकसभा मतदारसंघातील राष्ट्रवादी काँग्रेस पक्षाचे अधिकृत उमेदवार राणा जगजित सिंह पाटील यांच्या प्रचारार्थ काँग्रेस आणि राष्ट्रवादी काँग्रेसच्या वतीनं उस्मानाबाद जिल्हा मध्यवर्ती सहकारी बँकेचे अध्यक्ष माननीय सुरेश बिराजदार, रामकृष्णपंत खरोसेकर आणि जिल्हा परिषदेचे माजी समाज कल्याण सभापती हरीश डावरे, दिलीपराव भालेराव, प्रकाश आष्टे, पंचायत समितीचे सदस्य दत्ता चिंचोळे यांच्या उपस्थितीत प्रचारसभा तलमोड येथे दिनांक आठ रोजी प्रचारसभा घेण्यात आली. यावेळी हरीश डावरे यांनी मोदी सरकारवर टीका केली. यावेळी दिलीप भालेराव, प्रकाश आष्टे, रामकृष्णपंत खरोसेकर आणि सुरेश दाजी बिराजदार यांची भाषणे झाली. तलमोड येथील नागरिक मोठ्या संख्येने उपस्थित होते.
हे आपले उमेदवार आहेत. आणि खऱ्या अर्थानं या देशातल्या राज्यकारणामध्ये आपण बघत असताना हे सरकार कसं, जिसके पास शर्म होती है वो शर्माता है, जिसे देखे शर्म शर्माती है उसे बेशरम कहते हैं. हे लबाडांचं सरकार आहे. या शासनाने आपल्याला त्यांच्या ह्याच्यामध्ये सांगितलं होतं, आमच्या मराठी बांधवांच्या आरक्षणाचं काय झालं, आमच्या मुस्लिम बांधवांच्या आरक्षणाचं काय झालं, आमच्या लिंगायत बांधवांच्या आरक्षणाचं काय झालं, आमच्या धनगर बांधवांच्या आरक्षणाचं काय झालं. हे मुद्दे बाजूला ठेवले. इथली लढाई झाली तिथली लढाई म्हणून आपलं लक्ष दुसरीकडे वळवण्यात आलं. ए मेरे वतन के लोगो जरा याद करो कुर्बानी, जो शहीद हुए है उसके लिए जरा आंखों में भर लो पानी. जे देशासाठी शहीद होतात त्याच्यासाठी आपण सलाम करणारी माणसं आहोत. मला सांगा, ज्या देशाच्या सीमेवरती लढणारे जवान आहेत ती कुणी आमदाराची नामदाराची पोरं नाहीत. ती पोरं तुमच्या माझ्या शेतकऱ्यांची पोरं आहेत, तुमच्या माझ्या शेतमजुरांची पोरं आहेत. या देशाच्या रक्षणासाठी छातीचा कोट करून पाकिस्तानच्या विरोधात आपल्या छातीवरच्या गोळ्या झेलतात मित्रांनो. आणि म्हणून खऱ्या अर्थानं त्याला आपण सलाम केलं पाहिजे, त्याचं राजकारण करता कामा नये. या बीजेपीच्या सरकारने सांगितलं, काय सांगितलं? जम्बो भरती. या महाराष्ट्राचा मुख्यमंत्री इतका लबाड मुख्यमंत्री, शरद पवार साहेबांनी भूकंपामध्ये उषःकाल होता होता काळ रात्र झाली, उषःकाल होता होता काळ रात्र झाली, पुन्हा एकदा पेटूया या विषयाच्या मशाली. पवार साहेब नसते तर आम्हाला जगणं सुद्धा कठीण झालं असतं. या महाराष्ट्राचे मुख्यमंत्री आदरणीय पवार साहेब यांनी तुम्हाला मला तर
ही अत्यंत महत्वाची भूमिका आहे.
आणि राहुलजींनी सांगितलेलं आहे की आमचं सरकार तुम्ही निवडून द्या, आम्ही सरकार आल्याच्या नंतर तीन महिन्यामध्ये त्याचा जी आर काढू आणि गरीब माणसाला न्याय मिळवून देऊ. आणि म्हणून हे सरकार चालवण्याची भूमिका या खऱ्या अर्थानं काँग्रेस आणि राष्ट्रवादी काँग्रेसच्या माध्यमातून या देशामध्ये झालेला आहे. जे जे नवीन करणं शक्य आहे ते काँग्रेसनं आणि राष्ट्रवादीने केलेलं आहे. आणि म्हणून अनेक लोक अनेक भूलथापा देत आहेत. काँग्रेस पक्षाचा एक परंपरा आहे की गेल्या अनेक वर्षापासून आपण पाहतोय, मग पंडित जवाहरलाल नेहरू असतील, इंदिराजी गांधी असतील, राजीवजी गांधी असतील, या सगळ्यांच्या काळामध्ये बघितल्याच्या नंतर आपण खऱ्या अर्थानं या देशामध्ये पाच युद्ध जिंकण्याचं काम केलंय. आणि म्हणून ही सगळी भूमिका आपण डोळ्यासमोर ठेवल्याच्या नंतर एवढंच आपणाला सांगू इच्छितो, परत एकदा पुरोगामी लोकशाही आघाडीच्या उमेदवार आमदार राणा जगजितसिंह पाटील साहेब हे अत्यंत मनमिळाऊ आहेत, एक स्वच्छ चारित्र्य संपन्न आहेत आणि आमदार म्हणून काम करून त्यांनी गेली पंधरा वर्ष या जिल्ह्यामध्ये एक जिल्ह्याचं नेतृत्व काम करण्याचं त्यांनी धाडसानं दाखवलेलं आहे. आपण पाहिलंय रोज कुठल्या ना कुठल्या कार्यक्रमातून, मग पीक विमा असेल, शेतकऱ्याला न्याय मिळवून देण्याचं काम असेल, हे राणादादा नेहमी अतिशय उजळ मातेनं काम करतायत. आणि म्हणून आपले नेते आदरणीय बसवराजजी पाटील साहेबांनी ठरवलं की गटबाजीच्या राजकारणामध्ये, तू तू मी मी करण्याच्या राजकारणामध्ये आता या जिल्ह्याचं परत एकदा आपणाला नुकसान करायचं नाही. आणि म्हणून पुरोगामी लोकशाही आघाडीचे उमेदवार राणादादा पाटील यांना मदत करायची आणि अतिशय उजळ मात्यांना मदत करायची म्हणून पाटील.
हजार चौदाच्या निवडणुकीत दिलं, एकही आश्वासन पूर्ण केलेलं नाहीये. लबाडाचा अवतरण म्हणल्याने काम आहे, जे काही बोलावं ते करून दाखवावं. गडकरी साहेबांनी एकदा मान्य केलं, तुम्ही बघितलं असेल टीव्हीवर, की म्हणलं आमचं सरकारच येत नव्हतं, त्यामुळे लोकांनी सांगितलं आम्हाला की काही आश्वासनं द्या, आपण निवडून येऊ, मग बघूया पुढं. असं नसतं. भाषणं तुम्ही करताय, तुम्ही लोकांना आश्वासन देताय आणि त्याचं मतरूपी त्यांचा आशीर्वाद मागताय, त्यावेळेस तुम्ही जे करता, जे होऊ शकतं तेच आश्वासन दिलं पाहिजे. त्यामुळे लबाडाचा अवतरण यांना आता त्यांना घरी दाखवण्यासाठी, घरी बसवण्यासाठी आपल्याला परत एकदा अठरा तारखेला मतदान करायचंय. कितीतरी चुकीचे निर्णय यांनी घेतलं. मोदी साहेबाला एवढं मोठं बहुमत मिळालं की कुठलाही निर्णय त्यांना विरोधच नव्हता, कारण खूप कमी संख्या खासदारांची त्यांच्या विरोधात आली होती. नोटबंदीचा खूप मोठा निर्णय त्यांनी घेतला. एके दिवशी मोदी साहेब आले टीव्हीवर, त्यांनी सांगितलं की आज से आपके पाच सौ के हजार के नोट कागज के टुकड़ा हो जाएंगे. आपण परेशान झालो, आता काय होतंय? सगळे लाईन लाईन बँकेपुढे लाईन लावावं लागली. आमचे घामाचे पैसे, आमच्या शेतात पिकलेल्या मालाचे पैसे, आमचे का भ्रष्टाचाराचे पैसे, ह्याच्यासाठी आम्ही लाईन न उभा राहायचं आणि आमच्या पैशाचा हिशोब द्यायचा.